Acharya ninety F M, ninety F M.
एकोणीसशे ऐंशीपासून सरांचा आणि माझा परिचय झाला आणि मला समाजसेवेचा नाद असल्याबरोबर आम्ही संस्थेला म्हणजे सरांशी जव्हारमध्ये भेटलो. त्यावेळेला जव्हार हे एकोणीसशे सत्तर साली ही शा संस्था स्थापन झाली. नंतर सर आणि शरद आचार्य या दोघांनी एक माहुल रोडला शाळा आचार्य निकेतन इथे काढले. त्यांच्याबरोबर हेरिंगीने मी काम करत होतो आणि निस्वार्थानं करत होतो. स्वार्थ कधी साधला नाही किंवा मला काही मानधन किंवा असं काही सुद्धा घेतलं नाही. नंतर गुडघाभर चिखलात जाऊन भारत डोंगराच्या पायथ्याशी म्हणजे पायथ्याशी मी शाळा भारतनगर विस्तार केला आणि तो बी आता व्यवस्थित चालू आहे. सर, शरद भाऊ, माणिक पाटील, मी, गवास आणि कदम सर याच्या काळेबाई यांच्या मार्गदर्शनाखाली या शाळेचं आत्तापर्यंत मी ट्रस्टी म्हणून आहे, आत्तापर्यंत या शाळेसाठी धडपडत आलो. मी एक साधा न शिकलेला माणूस, पण या माणसाने मला एवढं वर उचललं, संस्थेत घेतलं, मला इतका आनंद झाला. परिस्थिती नसून सुद्धा मी टाइम काढून येत होतो. ब्याऐंशीला माझी नोकरी गेली बी आर सीमधून आणि मग मी ह्या इथं झोकून दिलं. पण सर हे एकदम कठोर माणूस होते, एकदम हे म्हणजे स्ट्रिक्ट लेवलचे होते. पण सर कधीही आपला संसार बघितला नाही. त्यांच्या बाईंचा मोठा इतका आजार होता, तो आजार इतका मोठा होता आणि त्यांना पुण्याला ॲडमिट केलं होतं. आणि त्यावेळेला असं झालं की बाई एकटे, आता आम्ही नऊ वाजता घरी गेलो तर लाईट बीट नाही. मग मी पळत सरांच्या अगोदर गेलो, सरांच्यापेक्षा माझं वय कमी होतं म्हणून पळत जाऊन दरवाजा खोलला तर बाई गपचूप. सरांना काय वाटलं की पण इतकं कठोर बी नसावं म्हणजे आपल्या ह्याच्यासाठी. पुण्यावरून हे येताना त्या बाई अशा बोलल्या की हे बघ आता मी तुला मुलगा मानते, भाऊ मानते, काय मानायचं ते म्हण, हा माणूस इतका कठोर आहे, यांना तुम्ही मी गेल्यानंतर आणि हे
धुरा सांभाळ.
हा हे धुरा त्यांच्या पाठीशी उभं राहा, मला तुझ्यावर तेवढा भरोसा आहे. आणि पुण्यावरून येताना त्यांचा जीव गेला म्हणजे त्या पुलावर.
हं.
पण त्यांनी अगोदरच सांगितलं होतं, आबा डांगे आल्याशिवाय माझं दहन करायचं नाही.
हं.
त्यामुळं आमची सगळी गावी मे महिना होता, गावी गेली होती, मी एकटाच होता. परुळेकर बाई मला फिरत फिरत रात्री अकरा बारा वाजता आला. तोपर्यंत सायन हॉस्पिटलमध्ये आपल्या याच्यामध्ये स्मशानभूमीमध्ये मैत त्यांनी ठेवलं होतं. मी आल्यानंतर अग्नी दिला.
हं.
एवढं बाईंचं आणि सरांचं माझ्या प्रेम होतं, शरदाचार्यांचं प्रेम.
हं.
म्हणून मी चेंबूरमध्ये आबा डांगे म्हणून, चेंबूर, ट्रॉम्बे, सायनपर्यंत आबा डांगे म्हणून प्रख्यात झालो. संघटनेचं काम शाखा प्रमुख पंधरा वर्ष होतो.
हं.
उपशाखा संघटनेचं काम मला तिकीट देत होती, तरी पण मी घेतली नाही.
हं.
या शाळेच्या ह्याच्यात मी झोकून दिल्यामुळं आज माझं नाव आहे. एवढंच बोलून मी संपवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
बरं.
नमस्कार, मी प्रदीप तळेकर, सेवानिवृत्त मुख्याध्यापक, श्री नारायणराव आचार्य विद्यानिकेतन. आज पंत सरांचा स्मृतिदिन आहे. त्यानिमित्त मी त्यांना प्रथमतः विनम्र अभिवादन करतो. पंत सर कोल्हापूरच्या घराण्यातील एका उच्चस्थाच्या कुटुंबात जन्माला आलेले, श्रीमंत कुटुंबात जन्माला आलेले गृहस्थ. म्हणतात ना की सोन्याचा चमचा तोंडात घेऊन ते जन्माला आले, परंतु त्या सर्व ऐश्वर्यावर त्यांनी लाथ मारून स्वातंत्र्य संग्रामात सहभाग घेतला. प्रसंगी त्यांना अटक झाली, सरकारच्या भूमिगत झाले. अनेक प्रकारच्या चळवळींमध्ये स्वातंत्र्य संग्रामामध्ये त्यांनी सहभाग घेतलेला आहे. त्यानंतर सर मुंबईत आले, मुंबईत गिरणी कामगार म्हणून काम केलं, प्रसंगी टॅक्सी चालवली आणि हे करत असताना चेंबूर हायस्कूलमध्ये ते काम करू लागले. आज चेंबूर हायस्कूलचा जो कायापालट झालेला आहे तो केवळ पंत सरांच्यामुळे झालेला आहे असं म्हटलं तर ते चुकीचं ठरणार नाही. त्यानंतर त्या व्यवस्थापनाशी थोडासा वाद झाल्यामुळे पंत सरांनी आमची लोकमान्य शिक्षण संस्थेची स्थापना केली आणि या लोकमान्य संस्थेचा पुढे विस्तार झपाट्याने हो झालेला होता, तो केवळ पंत सरांच्यामुळे.
हं.
पंत पंत सरांच्या प्रशासनावर जे पकड होती ती मजबूत होती.
हं.
त्यांचा एक प्रकारचा दरारा होता, एक आदरयुक्त भीती होती आणि त्यामुळे प्रत्येक कर्मचारी सरांच्या दिलेल्या म्हणण्यानुसार सरांच्या सूचनेप्रमाणे संस्थे शाळेत काम करत होता आणि म्हणून शाळेचा सर्वांगीण विकास झाला. सर्वांगीण मला या अर्थाने माहिती आहे की निव्वळ शिक्षणच नाही तर क्रीडा क्षेत्रात सुद्धा सरांनी फार मोठी भरारी घेतली. आमचे जिम्नॅस्टिक, आमचे ॲक्रोबॅटिकचे स्पर्धा हे सर्व मंडळी आज जगाच्या पातळीवर नावलौकिक कमवतात केवळ पंत सरांच्यामुळेच किंवा पंत सरांच्या धोरणामुळेच. म्हणून महाराष्ट्र शासनाने त्यांना शिवछत्रपती पुरस्कार प्राप्त केलेला होता. अशा प्रकारे पंत सरांचं कार्य अफाट आहे. मर्यादित वेळेत आपल्या पुढे सांगणं शक्य होणार नाही. पुन्हा मी तुम्हाला सर्वांना आज सरांच्या स्मृतीबद्दल मी सरांना पुन्हा विनम्र अभिवादन करतो. धन्यवाद.
माननीय पंत सर, भगवंत पंत यांचा आज सोळावा स्मृतिदिन, त्यानिमित्त त्यांना विनम्र अभिवादन. पंत सर म्हणजे चेंबूरमधलं एक ऋषितुल्य व्यक्तिमत्व, स्वतःला लोकमान्यांचे अनुयायी समजणारे, लोकमान्य शिक्षण संस्थेचे संस्थापक आणि चेंबूर परिसरात लोकमान्य असलेले असे हे भ मा पंत सर अत्यंत आदरणीय आणि प्रेरणादायी व्यक्तिमत्व. शैक्षणिक क्षेत्रात त्यांनी तर चेंबूरमध्ये विविध शाळांमार्फत खूपच महान कार्य केले आणि क्रीडा क्षेत्रात तर त्यांनी फार भरीव कामगिरी केली आहे. ऑलिम्पिकमध्ये, भारतीय ऑलिम्पिकमध्ये ते क्रीडा शिक्षक म्हणून तिथे तज्ज्ञ म्हणून सुद्धा नियुक्त झाले होते. शाळेमध्ये अनेक छत्रपती पुरस्कार प्राप्त विद्यार्थी त्यांनी तयार केलेले आहेत. ते स्वतः तर छत्रपती पुरस्कार विजेते होतेच, पण तेच त्यांनी बीज इतकं छान पद्धतीने रुजलंय की त्या बीजे बीजाला आता अत्यंत फळं गोमटी येत आहेत आणि आमच्या शाळेचे, या लोकमान्य शिक्षण संस्थेचे विद्यार्थी आज देश विदेशात आपलं क्रीडा कौशल्य दाखवून नाव कमवित आहेत. सुवर्ण पदकांची आणि सिल्वर आणि ब्रॉन्झ पदकांची अगदी लयलूट करत आहेत. शाळेचा हा सूर्य अत्यंत तेजस्वीपणे आकाशात चमकतो आहे तो केवळ पंतसरांमुळेच. अशा या पंतसरांना माझे विनम्र अभिवादन.
नमस्कार, मी माणिक बुधाजी पाटील, लोकमान्य शिक्षण संस्थेमध्ये सचिव या पदावर कार्यरत आहे आणि हे पद ज्यांचा आज सोळावा स्मृतिदिन आहे, भमा पंत सर उर्फ अण्णासाहेब यांच्या आग्रहास्तव मला उप सचिवपद इथे मिळालेलं आहे आणि अनेक वर्ष त्यांच्या आशीर्वादाने त्यांचं कार्य जवळून पाहायला मिळाल्यामुळे आणि त्यांना काय अभिप्रेत होतं या गोष्टी करण्यासाठी माझे जे सहकारी शरदभाऊ आचार्य हे अध्यक्ष होते, मनोहर गवस हे आमचे विश्वस्त होते, कदम सर आत्ताच एक मे मध्ये आमचे निवृत्त झाले. शहाऐंशी सत्याऐंशी वर्षी त्यांनी देखील पंत सरांचा वारसा चालवला खेळामध्ये. अगोदरच्या वक्त्याने श्री तळेकर सरांनी जे सांगितलेलं आहे, पूर्वपीठिका त्यांची स्वातंत्र्य सेनापासून ते घर कसं त्यांनी सोडलं, आपलं कोल्हापूरचा वाडा, आणि मुंबईमध्ये कसे आले, या सर्व गोष्टी या अगोदरच त्यांनी सांगितलेल्या आहेत. परंतु मी आमचं भाग्य आहे, या चिमूरवासीचं सौभाग्य आहे की पंत सरांसारखी व्यक्ती ज्यांना शिक्षण महर्षी म्हणून ओळखलं जातं, क्रीडा महर्षी म्हणून ओळखलं जातं, ते आम्हाला चेंबूरमध्ये लाभले. आणि आर सी एफच्या इमारतीमध्ये शाळा सुरू करण्यासाठी चेंबूर हायस्कूलमधून त्यांनी राजीनामा देऊन इथे आले, चार लोकांना बरोबर घेऊन आपल्या सहकाऱ्यांना, आणि इथे सुरुवात केली. आणि पंत सरांनी केवळ एकच शाळा हे सांभाळायची असं नव्हे, आर सी एफचे कर्मचारी येथे त्यांचे पाल पाल्य इथे यायचे शिकायला आणि त्यांची सोय करता करता या विभागामध्ये आणि एक माहुलगाव जी सगळं उपेक्षित गावं आणि झोपडपट्टी म्हणजे अगदी गरीब व्यवस्थे वस्त्यांमध्ये शिक्षणाची सोय नव्हती आणि ह्या विभागात कोणी धाडस केलं नाही शाळा बांधण्याची. आणि हे शरद भाऊ माजी महापौर ह्यांना बरोबर घेऊन त्यांनी प्रथम आणि तेथे नारायणराव आचार्य शाळा निर्माण केली. इथेच थांबले नाही तर विस्तार करताना त्या शाळेची वाढ होत होती आणि त्यामुळे भारतनगर डोंगराळ भागामध्ये तिथे देखील नारायण एक शाखा निर्माण केली. त्याचबरोबर शरद आचार्य विद्यालय देखील निर्माण केलं. हे करत असताना खेळामध्ये अगोदरच्या वक्त्यांनी सांगितल्याप्रमाणे अनेक पारितोषिके मिळालेली आहेत आणि या मुंबईमध्ये या लोकमान्य शिक्षण संस्थेचं नाव झालेलं आहे. पंत सरांनी स्वतः ते सेनानी होते आणि मानधन जे त्यांना मिळत होतं ते देखील त्यांनी शासनाकडून घेतलेलं नाही. म्हणजे त्याग केलेली व्यक्ती आणि अष्टपैलू नेतृत्व होतं. आम्ही जेव्हा आमचे अध्यक्ष लीलाधरजी डाके आणि कार्यकारी अधिकारी आमच्यामध्ये नाही आहे शरद शरद पाटील सर आणि हे तिघं एकत्र आल्यानंतर त्यांची जी जुगलबंदी लागायची, त्यांच्याकडून ज्या मेजवानी मिळायची आम्हाला, अनेक गोष्टी त्या बोलायचे. संस्कृतीचे तिघांचेही प्राबल्य होते, संस्कृत चांगली त्यांना अवगत होती. कोणताही विषय, नाट्यविषय निघो, संगीताचा विषय निघो, की त्यांना एक चांगली जाण होती आणि ते आम्हाला ऐकायला मिळाल्यानंतर खरोखरच आम्ही भाग्यवान आहोत. आणि पंत सरांनी ते लागलेलं रोपटं आम्ही आज पुढे नेण्याचा सर्व प्रयत्न करत आहोत. आमचे सर्व शिक्षक तिन्ही तिन्ही विभागातील आणि हे आम्हाला मदत करत असतात आणि त्यांच्या सहकार्याने आम्ही संस्था कशी पुढे जाईल याचा प्रयत्न करत असतो. आता आम्हाला एक सुबोध आचार्य म्हणून शरद आचार्यांचे चिरंजीव ते देखील हे व्यवस्थापन सगळे सांभाळतात आणि बरोबर शरद भाऊंच्या पावलावर पाऊल टाकून पुढे आता ते जात आहेत. आणि म्हणून मी आजच्या निमित्ताने सोळाव्या त्यांचा स्मृती दिनानिमित्त भावपूर्ण त्यांना श्रद्धांजली वाहतो. धन्यवाद.
Acharya.
Ninety F M. Ninety F M.